मोहोळ नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर यांना व वीस नगरसेवकांना निवडून देण्याचे जय सिद्धेश्वर स्वामी महाराजांचे आवाहन. भारतीय जनता पार्टी हा पक्ष सर्वसामान्य जनतेसाठी काम करत आहे. मोहोळ नगर परिषद निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या भाजपाच्या अधिकृत उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर यांना व वीस नगरसेवकांना निवडून द्या. येणाऱ्या काळामध्ये मोहोळ शहरातील सर्वसामान्य जनतेच्या सर्व मूलभूत गरजा व अपेक्षा भाजपा पूर्ण करेल. केंद्रात व राज्यात आमचे सरकार आहे. विरोधी आमदाराला निधी मिळत नसल्याने मोहोळचा विकास खुंटला आहे. त्यामुळे भाजपाच्या पाठीशी मोहोळकरांनी उभे राहावे असे आवाहन माजी खासदार जय सिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी महाराज यांनी केले. मोहोळ येथे मोहोळ नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर व वीस नगरसेवक यांच्या प्रचारार्थ ग्रामदैवत श्री नागनाथ महाराज मंदिरामध्ये संकष्ट हरणी पारायणाला भेट दिली. यावेळी नागनाथ देवस्थानचे मानकरी राजेंद्र खरगे महाराज, अरुण बुवा मोहोळकर, नागनाथ देवस्थानचे माजी अध्यक्ष सुरेश भोंगळे यांची भेट घेतली. तदनंतर प्रभाग क्रमांक सात मध्ये येऊन भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्ष सर्व उमेदवार यांच्या समवेत होम टू होम मतदारांच्या भेटी घेतल्या. त्याप्रसंगी ते बोलत होते. ते पुढे म्हणाले, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर या उच्च शिक्षित व सुशिक्षित आहेत. मोहोळच्या विकासासाठी व्हिजन असणाऱ्या आणि समाजकारणातील वारसा असलेल्या आहेत. अशा सुशिक्षित व्यक्तीकडून मोहोळ शहराचा विकास करून घ्यावा, कारण केंद्रात नरेंद्र मोदी व राजेंद्र देवेंद्र फडणवीस यांचे सरकार आहे आणि सोलापूर जिल्ह्यातील पालकमंत्री जयकुमार गोरे व राजन पाटील यासारखे तालुक्यातील ज्येष्ठ नेते यांच्या नेतृत्वात आम्ही आपली सर्व कामे पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहोत.